देशाची आर्थिक राजधानी मुंबईला खेटूनच असलेल्या आणि राज्यातील महत्त्वाची पालिका म्हणून ओळख असणाऱ्या ठाणे महापालिकेच्या तिजोरीत सध्या खडखडाट निर्माण झालाय. पालिकेकडे अवघे सहा कोटी रुपये शिल्लक आहेत. काही दिवसांपूर्वी मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षण करण्यात पालिकेचे सर्वच कर्मचारी अधिकारी गुंतले. परिणामी अपेक्षित करवसुली होऊ न शकल्यानं ही परिस्थिती ओढवल्याचं समोर आले. त्यामुळे आगामी काळात खर्चाचा ताळमेळ बसवताना प्रशासनाला मोठी कसरत करावी लागणार असून विकास कामांवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काही महिन्यांपूर्वी मालमत्ता कर आणि शहर विकास विभागानं कर वसुलीवर भर दिल्यामुळे खर्चाचा ताळमेळ बसवण्यात पालिकेला यश आलंय. पालिकेची मालमत्ता आणि पाणीपट्टी वसुलीही चांगल्या पद्धतीनं झाली. त्यामुळे दिवाळीपूर्वी पालिकेच्या तिजोरीत शंभर कोटी रुपयांच्या आसपास रक्कम शिल्लक होती. दिवाळीच्या कालावधीत कंत्राटदारांची दिवाळी गोड करण्यासाठी पालिकेनं सुमारे पस्तीस कोटींची देणी दिली. दिवाळीत पालिका कर्मचाऱ्यांच्या वेतनाव्यतिरिक्त सानुग्रह अनुदानाचं वाटपही करण्यात आलं. त्यामुळे पालिका कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड झाली. परंतु मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षण करण्यात पालिकेचे कर्मचारी अधिकारी गुंतल्यानं त्याचा परिणाम करवसुलीवर झाला. परिणामी पालिकेच्या तिजोरीत अवघे सहा कोटीच शिल्लक असल्याचं समोर आलंय.